स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आज मी ह्या विद्यार्थ्यासोबत, आमच्या एक शाळेतली एक मुलगी आहे, ती नेहमी गैरहजर असते, तिच्या घरी भेट द्या म्हणून आलोय. आणि हा ओमकार आहे. ओमकारला आधीच विचारलं तुम्ही घर किती लांब आहे. हा ओमकार म्हणाले इथंच आहे. कुठं आहे घर? <laughs> घर आहे इथंच म्हणालाय. एक तास झाला, अर्धा एक तास झाला चालतोय. डोंगर चढलाय, आता डोंगर उतरलाय, आता नदीमध्ये आलोय, तरी आणखी घर येत नाही. आणि तरी पण हा आणखी म्हणतोय घर कुठं आहे? इथंच आहे ना घर? आणखी इथंच आहे. किती वेळ लागेल आणखी? 3 मिनिट लागतील. बर, आपण बघूया किती वेळ लागते. चला माझ्यासोबत. आता आपण आहोत बंधारपड्याच्या आता या जंगलामध्ये. कुठं रे बाळा घर? तिथून दिसल, तिथून दिसल, केव्हापासून तिथून दिसल म्हणालास? हम्म? तुझं काय घरी येतच नाही आणखी. सिक्युरिटी सिस्टम अलर्ट झालेली आहे. एकूण चार कुत्रे आहेत.
अय, का नाही, थोडं थोडं वाचायला आधी येत होतं काही? उजळणी तरी येत होती का तुला? आता यायली का नाही? कशामुळे यायली? रोज यायल्यामुळे यायली. ह्या वर्षी सुद्धा या चौथीला आहे, त्याला येत नव्हती, याला वाचायला येत नव्हतं, काही येत नव्हतं. आता यायले थोडं थोडं, अक्षर वाचतोय, अंक वाचतोय 1 ते 10 पर्यंतचे. लगेच शिकते आता, हे पुढे जाते, तुझ्या पुढे जाते. हम्म? मग कसं यायचं का नाही बोल शाळेत? बोल, यायचं का? <laughs> काय बोलत नाही बाबा. ओमकार, काय काय असतं रे खायला आपल्याला शाळेत? चॉकलेट असते का नाही? रोज असते का नाही चॉकलेट? आणखी काय असते? दुपारचं जेवण आणि पुन्हा खेळ असतो का नाही? आपण कोणाला मारतो का? मस्तपैकी खेळायचं. तुला अभ्यास कोण कर म्हणायले? तू ये तर फक्त शाळेमध्ये. हा, मी नाही का ह्या पर्वतावर गेलतो वरी. चला, शेवटी आराध्याची भेट घेतलेली आहे. तिने यायचं काय आश्वासन दिलंच नाही, कारण घर घरापासून फार लांब आहे. तरी तिच्या घरच्यांनी आश्वासन दिले आजीच्या घरी ठेव म्हणून. आजीच्या घरी ठेवलं तर ती शाळेत येऊ शकेल. तरी पण आपण आणखी एक दोनदा पाठपुरावा करू आणि तिला शाळेत आणण्यासाठी प्रयत्नशील राहू. आता परत हा मला नेतोय, लगेच येईल म्हणून मला एक तास फिरवलं जंगलामध्ये. साधा सोपा गडी नाही हा ओमकार. हे ओमकार, साधा सोपा नाही म्हणलं. पळ. मित्रांनो, शेवटी आपण आलेलो होतो आपल्या शाळेमध्ये. मी आल्यानंतर तिथं फोटो बघितला, त्या फोटोमध्ये पाठीमागे मोटरसायकल होती, म्हणजे तिथं मोटरसायकल येते. नंतर मी विचारलं असता कळालं की दुसरून पण लांबून थोडा रस्ता होता जिथून की मोटरसायकल जात होती. पण आमच्या ओमकारनं मला तिथून नेलं नाही. ओमकार कुठे रे बाळा? ओमकार, गाडी जात होती तिथं? नाही जात होती? मग तिकून गेलो असतो ना आपण, पटकन जाऊन आलो असतो का नाही? बरं जाऊ दे, काय हरकत नाही. ओमकारमुळे आज माझा चांगला व्यायाम पण झाला आणि मला जंगलचा भाग चांगल्या पद्धतीने बघायला पण आला. हे का नाही ओमकार? मजा केली ना आपण? बरोबर आहे. आता हे सगळी मुलं वाट बघत होती, आता आम्ही श्रुतलेखन घेणार आहोत. घ्यायचं का रे मुलांना? चला, बाय.